नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गठुड बांधायला. येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. सण वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. सण वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय रांधायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. गाव हाय आपलं 12 कोस, डोकं तुमचं असं हो कसं. गाव हाय आपलं 12 कोस, डोकं तुमचं असं हो कसं. उन्हातानाचा चालण्याचा त्रास, उन्हातानाचा चालण्याचा त्रास, दिल्यात चपल्या सांधायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. तुम्हाला सजना सांगते ऐका, चालवू नका हो तुमचा हे का. तुम्हाला सजना सांगते ऐका, चालवू नका हो तुमचा हे का. तुम्हीच सांगा हे बरं आहे का, तुम्हीच सांगा हे बरं आहे का. श्रावण लागलाय पुंदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला.
बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा. आई गेली पाणी शेंदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. धन्यवाद.